यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाचा अपघात. एअरबॅग उघडल्याने संजय राठोड यांचा ड्रायव्हर बचावला. दिग्रस तालुक्यातील कोपरा येथील घटना. घटनेत एक जण गंभीर जखमी. वाशिम जिल्ह्याच्या पोहरादेवीवरून यवतमाळकडे जात असताना यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाने मालवाहतूक करणाऱ्या वाहनाला मागून धडक दिल्याने वाहन जागीच उलटले. त्यातील वाहन चालक गंभीर जखमी झाला. जखमी वाहन चालकाला श्री संजय राठोड यांनी यवतमाळ येथे उपचारासाठी लगेच दाखल केले. पहाटे दोन वाजून दहा मिनिटांची ही घटना आहे. हा अपघात एवढा भीषण होता की यात पालकमंत्र्यांच्या वाहनांचा समोरचा भाग पूर्ण क्षतिग्रस्त झालाय. दिग्रस जवळील कोपरा येथे अपघात झाला. वाहनातील एअरबॅग उघडल्याने मंत्री राठोड यांचा ड्रायव्हर बचावला. या अपघातग्रस्त वाहनात मंत्री संजय राठोड नव्हते, त्यांचा वाहनचालक त्या गाडीत होता आणि संजय राठोड मागच्या गाडीत होते. उद्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे वाशिम जिल्ह्याच्या पोहरादेवी येथे नगारा भवनाच्या लोकार्पणासाठी येणार आहे आणि त्याच कार्यक्रमाचा नियोजनाची माहिती घेऊन संजय राठोड हे यवतमाळ परत येत असताना त्यांच्या ताफ्यातील पुढच्या वाहनाचा अपघात झाला आहे.